अ, तीन चार वर्ष युगेन बारामतीत फिरतोय. विद्याप्रतिष्ठान संस्थेमध्ये अतिशय चांगलं कॉन्ट्रीब्युशन त्याचं तीन चार वर्षात आहे आणि स्थानिक लोकांचे प्रश्न असतील ह्याच्यात तो गेले तीन चार वर्ष फील्डवर काम करतोय. आता शेवटी आघाडी आणि पक्ष काय तो योग्य तो निर्णय घेईल. तो फिरतोय म्हणून काय लगेच तो उद्याचा कॅन्डिडेट होईल किंवा होणार नाही याची चर्चा फार लवकर होते मला असं वाटतं. बघूया पुढे काय
पण बारामतीत
नाही, लोकशाहीत
निर्णय आघाडी घेईल.
नवीन दादा बारामतीत नवीन दादा दिसतील का?
जनादेशाचा आदर करायचा असतो, पण अं, बारामतीत वहिनी पराभूत झाल्यानंतर पुन्हा खासदार केलं, आता मंत्रिपद दिले जाण्याची तिकडून सांगितलं जातंय.
बारामतीत नवीन दादा दिसतील का?
मग हे कशासाठी?
नाही, तो त्यांच्या ते त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न ना, कुणाला कुठलं पद द्यायचं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
फक्त ईर्ष्या आहे राजकारणातली की काय?
बारामतीत नवीन दादा दिसणार का मग?
आता बघूया ना पुढे. आता तर आता तर ल- लोकसभा संपली, आता दुष्काळाची परिस्थिती गंभीर आहे. अनेक प्रश्न महाराष्ट्राच्या समोर आहेत. हिंजवडीमधल्या ज्या कंपनीज बाहेर गेल्या त्या आपल्याला पुणे जिल्ह्यात ठेवायच्या आहेत.
मग पुण्याचे पालकमंत्री कुठे दिसतात मग?
ह्याचा प्रश्नाचं उत्तर मला खरंच माझ्याकडे तरी का नाही आहे, कारण का मी दोन दिवस आता मुंबईला संघटनेच्या मीटिंग्ज होत्या, आता मतदारसंघात चालले. पुढच्या आठवड्यात डी पी टी सी येईल तेव्हा त्याची भेट होईलच.
दादांवरती ज्या पद्धतीने टीका केली जाते की.